नमस्कार. निवृत्ती हा शब्द ऐकला की अनेकांना वाटतं आता सगळं संपलं, कामाचा शेवट. पण खरं तर हा आयुष्याच्या एका नवीन अध्यायाचा आरंभ आहे. एक असा अध्याय जिथे स्वातंत्र्य आहे आणि संधीही आहेत. चला तर मग बघूया की आयुष्याच्या ह्या सेकंड इनिंगला यशस्वी करण्यासाठी ते चार मजबूत स्तंभ कोणते आहेत. हा प्रश्न साधा वाटत असला तरी खूप महत्वाचा आहे, कारण या प्रश्नाकडे आपण कसं बघतो यावरच आपली पुढची वर्ष कशी असतील हे ठरतं. तर मग या नवीन सुरुवातीला सकारात्मक आणि आनंदी कसं बनवायचं? चला, हेच शोधूया. बरं, कुठलीही नवीन सुरुवात करायची असेल तर सगळ्यात आधी काय लागतं? ऊर्जा आणि उत्साह, बरोबर? आणि म्हणूनच आपला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ आहे आरोग्य. कारण बघा, आपलं शरीर आणि मन जर निरोगी असेल तरच बाकी सगळ्या गोष्टींचा आनंद घेता येतो. व्यायाम आरोग्य टिकवण्यासाठी तो किती महत्वाचा आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. पण ना, इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे बॅलन्स, म्हणजेच संतुलन. म्हणजे उगाच शरीरावर खूप जास्त ताण देण्यापेक्षा आपल्या क्षमतेनुसार रोज थोडा व्यायाम करणं हेच जास्त फायद्याचं ठरतं. त्यानेच आरोग्य टिकून राहतं. निरोगी आयुष्य म्हणजे फक्त आजारी पडल्यावर औषधं घेणं नाही, तर ते एक चॉईस आहे, एक जागरूक निवड. नियमित डॉक्टरकडे जाणं, औषधं वेळेवर घेणं, पोटाची काळजी घेणं या छोट्या छोट्या सवयी आपल्याला पुढे होणाऱ्या मोठ्या त्रासांपासून वाचवतात. आणि हो, स्मोकिंग किंवा दारूसारख्या गोष्टींपासून दूर राहणं हे तर समजा आरोग्याला दिलेलं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. आजकाल आरोग्य म्हणजे फक्त व्यायाम आणि खाणंपिणं एवढंच राहिलेलं नाहीये. आपल्या रोजच्या सवयींचाही त्यावर खूप मोठा परिणाम होतो. जसं की मोबाईल आणि टीव्हीचा खूप जास्त वापर. याने मन थकून जातं, त्यामुळे त्यावर थोडं नियंत्रण ठेवणं, दिवसा झोपणं टाळणं आणि रात्री शांत झोप घेणं हे आपलं शरीर आणि मन ताजंतवानं ठेवण्यासाठी खूप गरजेचं आहे. शरीर निरोगी असेल तर आयुष्याचा आनंद घेता येतो, हे तर खरंच आहे. पण मन चिंतामुक्त हवं असेल तर आर्थिक स्थैर्यही तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणूनच येतो आपला दुसरा स्तंभ, आर्थिक आणि व्यवहारिक शहाणपण. हा स्तंभ आपल्याला या नवीन प्रवासात एक प्रकारची सुरक्षितता आणि स्थिरता देतो. आर्थिक सुरक्षिततेसाठी ना काही गोष्टी वेळेवर केलेल्याच बऱ्या. उदाहरणार्थ, आपलं मृत्यूपत्र तयार करून ठेवणं, आपण कष्टांनी जमवलेली बचत आपल्यासाठीच राखून ठेवणं आणि प्रॉपर्टीचे मोठे व्यवहार टाळणं. ही पावलं छोटी वाटली तरी भविष्यातली खूप मोठी चिंता दूर करतात. हा एक अगदी साधा पण प्रचंड महत्वाचा नियम आहे. आपल्याकडे किती पैसे आहेत, कुठे गुंतवणूक केली आहे, ही माहिती गुप्त ठेवली ना तर उगाचे सल्ले, लोकांच्या अपेक्षा आणि कधीकधी तर घरातले तणाव या सगळ्यापासून आपण लांब राहू शकतो. आपली संपत्ती ही आपली सुरक्षा आहे, तिचं प्रदर्शन न केलेलंच चांगलं.
आता आर्थिक सुरक्षिततेबरोबरच रोजच्या जगण्यातली व्यावहारिक सुरक्षितताही तितकीच महत्वाची आहे. या काही सोप्या सवयी आहेत ज्या रोजच्या जीवनात आपल्याला जास्त सुरक्षित ठेवतात. जसं की कुठे जाताना सोबत कुणाला तरी घेणं, आपलं ओळखपत्र नेहमी जवळ ठेवणं, गर्दीच्या वेळा टाळणं आणि हो, भावनेच्या भरात कुणाला पैसे उधार देणं टाळणं. ही एक प्रकारची स्वतःची काळजी घेण्याची पद्धत आहे ज्यामुळे मन शांत राहतं. ठीक आहे, तर आता आरोग्य चांगलं आहे, आर्थिक बाजूही स्थिर आहे. आता आपण आयुष्यातल्या सगळ्यात मौल्यवान गोष्टीकडे लक्ष देऊ शकतो आणि ती गोष्ट म्हणजे आपली नाती. आणि हाच आहे आपला तिसरा स्तंभ, नात्यांची एक नवीन दिशा. दोन पिढ्यांमध्ये विचारांचं अंतर असणं हे स्वाभाविक आहे, पण ते आदराने नक्कीच कमी करता येतं. नवीन पिढीला उगाच न मागता सल्ले देण्यापेक्षा त्यांच्या मताचा, त्यांच्या वेळेचा आदर करणं जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या अनुभवाचं शहाणपण वाटण्यापेक्षा जर समजूतदारपणा दाखवला तर नाती अजून घट्ट होतात. लोकांमध्ये मिळून मिसळून राहणं, सामाजिक सलोखा राखणं ही एक कलाच आहे, नाही का? आणि त्यासाठी काही सोपे नियम आहेत. आपल्या पार्टनरशी वाद टाळणं, प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं हे मान्य करणं आणि प्रत्येकाच्या पर्सनल स्पेसचा आदर करणं. या छोट्या गोष्टींमुळे ना नात्यांमधला गोडवा टिकून राहतो. आयुष्याच्या या वळणावर बरीच नाते बदलतात, पण एक नातं मात्र अजून घट्ट होतं, ते म्हणजे आपल्या जोडीदाराचं. खरं तर तोच आपला खरा आधारस्तंभ असतो. म्हणूनच हे नातं जपणं आपल्या भावनिक आरोग्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आरोग्य, पैसा, नाती ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण या सगळ्यांचा आनंद तेव्हाच घेता येतो जेव्हा आपलं मन शांत आणि आनंदी असेल. आणि हाच आहे आपला चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ, जो आपल्या आतून येतो, एक शांत आणि आनंदी मन. पण मानसिक शांती म्हणजे नेमकं काय? ही एक अशी स्थिती आहे जिथे मन भूतकाळातल्या गोष्टींचं ओझं वाहत नाही आणि भविष्याची चिंता करत बसत नाही. याउलट ते आजच्या क्षणात, वर्तमानात स्थिर आणि समाधानी राहतं. मनशांती मिळवण्याचा मार्ग तसा सोपा आहे. काय करायचं? भूतकाळात जे झालं ते सोडून द्या, भविष्याची खूप जास्त काळजी करणं थांबवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या दिवसात, या क्षणात जगायला शिका. कारण खरी शांती आणि खरा आनंद हा याच क्षणात दडलेला असतो. हा एक साधा पण खूपच प्रभावी मंत्र आहे. आयुष्यात सुख दुःख तर येतच राहणार, पण प्रत्येक गोष्टीत खूप जास्त इमोशनल होण्यापेक्षा सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर मनाचा बॅलन्स टिकून राहतो. तर आपण हे चारही स्तंभ बघितले: आरोग्य, पैसा, नाती आणि शांत मन.
या सगळ्याचा विचार केल्यावर आनंदी जीवनाचं सार काय आहे असं वाटतं? चला, या सगळ्या प्रवासातून आपल्याला नेमकं काय शिकायला मिळालं ते पाहूया. शेवटी काय, तर आनंदी जीवनाचं सगळं सार ह्या तीन गोष्टींमध्येच आहे. भूतकाळात अडकून न राहणं, आजच्या दिवसात सकारात्मक आणि हस्तमुख राहणं आणि भविष्याची चिंता न करता एक स्ट्रेस फ्री आयुष्य जगणं. हेच तर आहे खऱ्या अर्थाने निवृत्तीचा आनंद घेणं. तर हा सगळा आढावा आपण घेतला, पण जाता जाता एक शेवटचा प्रश्न उरतोच, जो विचार करायला लावणार आहे. हे सगळे मुद्दे तर आहेतच, पण ह्या सगळ्याच्या पलीकडे प्रत्येकासाठी आनंदी जीवनाची व्याख्या वेगळी असू शकते. तर मग खऱ्या अर्थाने आनंदी जीवन म्हणजे नेमकं काय?